लिखित लव्ह स्टोरी पार्ट वन. अय भैताड, उठ आणि तुझं थोबाड धुवून ये. एक बावीस वर्षाची मुलगी एका अठरा वर्षाच्या मुलाला लात मारून बोलते. तसा तो मुलगा घाबरून तिथेच असलेल्या बादलीमधलं पाणी घ्यायला लागतो. पण ते काही केलं त्याला जमत नव्हतं, कारण बादलीतलं पाणी अर्ध्याच्याही खाली होतं, जेमतेम एक जग भरेल इतकं. आणि त्या मुलाचे हात व पाय दोन्हीही साखळदंडाने बांधून टाकले होते, त्यामुळे त्याला काही जमत नव्हतं. दीदी, तो केविलवाणा चेहरा करून म्हणतो. दीदी? कोण दीदी? आता बरी आठवली मी तुझी दीदी आहे ते. ती त्या मुलाकडे बघून क्रूर हसत म्हणते. आणि काय झालं बाळाला? जमत नाही पाणी घ्यायला? ती खाली बसत त्याचे दोन्ही गाल चिमटीत धरत म्हणते. नाही दीदी, बघ ना माझे. तो कसं बसं म्हणतो. जाम घाबरला होता मनातून तो, दरदरून घामही फुटला होता. हो, पण तुला तर जमायलाच हवं ना. त्या आजोबांना तर तू असंच पाणी प्यायला लावत होता ना. ती थोड्या रागातच त्याला बोलते. बरं थांब, मी तुझी मदत करते, असं म्हणून ती बादली उठून पायाने लाथाडते, ज्यामुळे होतं नव्हतं त्या बादलीतलं पाणीही सगळं खाली सांडते. हम्म, धु आता या पाण्याने तुझं तोंड. ती त्याच्या मागे जाऊन उभी राहते आणि मानेला धरून त्या वाहणाऱ्याच पाण्यात त्याचं तोंड बुडवते. असंच असंच त्या आजोबांना तू पाणी प्यायला लावलं होतंस ना? ती आता चिडून बोलते. तो मुलगा मात्र रडायच्या घाईला आला होता. हवालदार, आज काही नवीन केस? दुसरीकडे ठाणे पोलीस स्टेशनमध्ये एक रुबाबदार एसीपी आपली कॅप आणि दांडुका केबिनमध्ये येताच टेबलवर ठेवत म्हणतो. सर अहो, आजच तर तुम्ही जॉईन झालात. तो हवालदार काही म्हणणार तोच एक माणूस केबिनमध्ये शिरला. साहेब, साहेब, प्लीज माझ्या मुलीवर मुलावर दया करा. प्लीज माझ्या मुलाला त्या नटरांगिनीकडून सोडवा. तो माणूस अक्षरशः लोटांगण घालत म्हणतो. ए दामू, तू इथं काय करतोय? जा, ही तुझी केस आमच्या हद्दीतील नाही. तोच तो हवालदार त्याला उठवत रागे भरतो. नाही कशी, ती तुमच्याच हद्दीत येते. तोही माणूस आता रडवेला होत म्हणतो. प्लीज साहेब, ती अहो माझ्या कोवळ्या मुलाला मारून टाकेल. तो गयावया करत म्हणतो. तुझा कोवळा मुलगा? रिअली? तो हवालदार हसून त्याला तुच्छतेने पाहत म्हणतो. हवालदार, हा काय प्रकार आहे? कोण आहे याचा मुलगा? पण तो एसीपी आता त्या हवालदारालाच ओरडतो.
साहेब, तुम्ही यात पडू नका. तसंही ही केस आपल्या हद्दीत येत नाही. दामू, तुझ्या त्या जवळच असलेल्या स्टेशनवर जा. मोहिते सरांची ती हद्द आहे आणि तसंही तुझा हा प्रॉब्लेम ते एकमेव पाहू शकतात. तो हवालदारही त्या दामूला समजावून सांगतात. साहेब, साहेब प्लीज तुम्ही पहा ना, तुमचीच हद्द आहे हो. माझा मुलगा मरून जाईल हो त्या रागिणीच्या हातून. ती पोरगी पार बिघडलेली आहे. तो दामू केविलवाणा चेहरा करून बोलतो. सर, सर तुम्ही यात खरंच पडू नका. ह्याच्याच मुलाने काहीतरी केलं असेल म्हणून ती. हवालदार बोलतच असतो की तो एस पी त्याच्याकडे रागाने पाहतो. चला दामू, मी बघतो म्हणत परत तो एस पी आपली कॅप डोक्यावर घालून हातात दांडुका घेतो. हवालदार, मी ही केस पाहत आहे. तुम्हाला यायचं असेल तर या, नाहीतर तुम्ही थांबू शकता म्हणत तो दामूला पुढे जायला खून करतो. तसं दामू आता आपलं पोरग सुटणार या खुशीत बाहेर पडतं. मागून तो एस पी रुबाबात बाहेर पडतो. साहेब, साहेब खरंच ऐका. अहो ती मुलगी तश अशी तशी नाही, तर त्या चौकीतल्या एसीपी प्रथमेश मोहिते पाटील यांची लहान बहीण, तर आपल्या डीजीपी प्रताप मोहिते पाटील यांची कन्या रागिनी मोहिते पाटील आहे, जिने ह्याच्या मुलाला बंदी म्हणून नेलं आहे. मागून तो हवालदार घाबरत त्याला सांगतो आणि तो एस पी तिथेच जागी उभा राहून पाहायला लागतो. कोण आहे म्हणालात तुम्ही आत्ता? तो त्या हवालदाराला एक भुवई उंचावत विचारतो. सर, सर रागिनी प्रतापराव मोहिते पाटील. म्हणजे रागिनी नाव तिचं रिअल नाही, पण तिथल्या इलाक्यातील लोक तिला याच नावाने ओळखतात. तिचं खरं नाव आरोही आहे. तो हवालदार प्राऊड फील करत बोलतो. आरोही मोहिते. तो एस पी ते नाव आपल्या तोंडातल्या तोंडात घेतो. तशी त्याच्या चेहऱ्यासमोर एक धूसर आकृती दिसायला लागते. मृगनयनी असलेली, कमरेपर्यंत तिचं ते सिल्क सिल्की काळेभोर केस आणि कायम टी कायम शर्ट जीन्समध्ये असलेली एक सोळा सतरा वर्षाची मुलगी दिसते. सर येताय ना? तोच तो दामू त्याच्याजवळ येत बोलतो. हम्म, तो एस पी म्हणतो आणि आपल्या गाडीत बसतो. हवालदार त्याला जायला म्हणून नको जायला म्हणून सांगत असतो डोळ्यांनी, पण एस पी आज ऐकणार नव्हता कुणाचंच. तसाही तो याआधी कुणाचं ऐकत नव्हता. त्याने हवालदाराकडे कटाक्ष टाकला, ज्याचा अर्थ त्या हवालदाराला बरोबर कळला आणि तो चुपचाप गाडीत जाऊन बसला.
सर, अहो मी खरंच सांगतोय, रागिणीने जे काही केलं असेल हो, रागिणीने काहीच केलं नसेल हो, उगीच आपण डीजीपीच्या नजरेत येऊ. तो हवालदार अगदी गाडीत बसून केविलवाणा चेहरा करत म्हणतो. हवालदार काका, म्हणजे हे प्रकरण तुम्हाला आधीच माहीत होतं? तिने असं एका निष्पाप मुलाला नेलं आहे आणि तरीही तुम्ही तिचीच बाजू घेत आहात. डीजीपी सरांची भीती तुम्हाला असेल, मला नाही. तो रुक्ष आवाजात त्यांना सुनावतो आणि मग त्या हवालदाराचा नाईलाज होतो. आपण आता शांतच बसलेलं बरं असा विचार करून तो गप्प बसतो. पुढच्या पंधराच मिनिटात गाडी थांबली जाते. सर, सर या समोरच्याच घरात माझा मुलगा. तोच तो दामू मागून येत बोलतो. तो आपल्या कारने आला होता. हवालदार चला, तो एस पी म्हणतो. सर, सर प्लीज, मी शेवटचं सांगतोय. तो हवालदार आता रडकुंडीला आला होता. तुम्ही येताय की मी जाऊ? शेवटी आपला कणखर आवाज काढत तो एस पी बोलतो. मी मी नाही येणार सर. तुम्हाला. तो हवालदार पुढं काय बोलणार तसं नकारात्मक मान हलवत तो एस पी गाडीतून बाहेर पडतो. हे अंबाबाई, हे सर या इलाक्यात नवीन आहेत, प्लीज प्लीज त्यांना सद्बुद्धी दे. समोरच्या मंदिरातल्या आई अंबाबाई समोर हात जोडत हवालदार बोलतो आणि मागून तोही पळत जातो. हो, परत त्याच्याबरोबरच काम अजून करायचं होतं. या या एस पी साहेब, आमच्या या इलाक्यात तुमचं स्वागत आहे. तो एस पी अजून त्या घरात प्रवेश करत असतो की त्याला एक आवाज येतो. तो इकडे तिकडे पाहतो तर त्या हॉलमध्ये कुणीच नसतं. तो एक बंगला होता ज्याला एकूण चार खोल्या असाव्यात असं हॉलमधून तरी वाटत होतं. चार दारं होती ना, आणि कसलंही सामान नव्हतं. एक कोच होता ज्याचं तोंड दुसरीकडे होतं आणि त्यावरच कुणीतरी बसलेलं दिसत होतं. कपडे पुरुषी होते, त्यामुळे कळत नव्हतं की नक्की कोण आहे. कोण आहेस तू? आणि ह्या मुलाचा, या दामूचा मुलगा कोण कुठे? त्याने त्या पाठमोऱ्या व्यक्तीला विचारलं. फारच घाई झाली आहे की तुम्हाला सर? आजच आलात ना आमच्या इलाक्यात? जरा सबुरीनं घ्या. ती व्यक्ती म्हणते. आवाज एक पुरुषी होता, त्यावरून तो माणूस असावा असा अंदाज तो एस पी लावतो. त्यातूनच सिगारेटचा वास सोबत धूरही येत होता. ए चिकन्या, बघितलं का कोण आलंय तुला न्यायला? खुद्द एस पी अर्जुन शिंदे. एक आदर्श पोलीस म्हणून आत्ताच किताब मिळवला असा तो. ती व्यक्ती बोलते. पण कोणच समोर दिसत नव्हतं. तो एस पी वाकून पाहणार तोच एक मुलगा त्याच्या पायातून पडतो.
ए दामू, समजाव तुझ्या पोराला. आज सोडलाय जिवंत, पण परत जर तू असं काही करताना दिसला तर बघ. आता ती व्यक्ती या सर्वांसमोर येऊन उभी राहते. सिगारेटचा कश ओढत ती राहिलेली सिगरेट खाली पायात टाकून आपल्या नव्या कोऱ्या स्पोर्ट्स शूजने ती सिगारेट विझवते. काय मग एस पी अर्जुनराव, ओळखलं की नाही आम्हाला? आणि कुस्तीत हसत ती व्यक्ती आता त्या एस पीच्या खांद्यावर हात ठेवते. तिला पाहताच तो एस पी तोंडाचा आ करून पाहत होता. डोळ्याला गोल शेपचा गॉगल, केस खांद्याच्या थोडं खाली रुळलेले, व्हाईट शर्ट ज्यावर ग्रे कलरचं ओपन जॅकेट, काळी जीन्स ज्याला ब्लॅक बेल्ट लावलेला, हातात रॉयल पण पुरुषी घड्याळ, हातावर एक टॅटू, ओठांवर गोड हसू अशी ही रागिनी उभी होती. वाव, काय माल दिसतो रे तू या कडक युनिफॉर्ममध्ये. आता एकटक पाहायची पाळी आपल्या रागिणीवर होती. ती तर गॉगल नाकावर घेत नुसतीच वेड्यासारखी पाहत होती. तोही म्हणा खरंच कडक दिसत होता. पोलीस युनिफॉर्ममध्ये तर अजूनच भारी. वय पस्तीस छत्तीस असेल असं वाटतही नव्हतं त्याच्याकडे पाहून. बिहेव मिस आरोही, तो रागाचा कटाक्ष टाकत तिला म्हणतो. आणि हा सर्व काय प्रकार आहे? तो त्या दामूच्या मुलाला उठवत म्हणतो. त्या दामूच्या मुलाला तिने जाम मारलं होतं. ए चिकण्या, आता तू सांगतो की मी सांगू? ती त्याच्या अंगावर जवळजवळ धावतच बोलते. आणि हो एस पी साहेब, मी कोणी आरोही नाही तर रणरागिणी रागिणी मोहिते पाटील आहे. सांगितलं नाही वाटतं या हवालदाराने तुम्हाला? ती आता रागाचा कटाक्ष त्या हवालदार हवालदाराकडे टाकते तर तो हवालदार त्या एस पीच्या मागे लपून बसतो घाबरून. तसा एस पी आपल्या कपाळावर अंगठ्याने रब करतो. मिस आरोही, तो कडक आवाजात बोलतो. हो बोल ना माझा हिरो, मी तुझंच ऐकायला बसले आहे. बघ, माझे कानही गेले सहा वर्षापासून तुलाच ऐकायला तरसत आहे. सी, ती आपले कान त्याच्याजवळ नेत बोलते. कोण आहेत हे दोघे? चला आपण आता ओळख करून घेऊ. नावं तर कळालीच आपल्या हिरो हिरोईनची, तरी मी स्पेशल ओळख करून देते. हा आहे एस पी अर्जुन शिंदे, एकदम कडक ऑफिसर. खूप मान आहे त्याला महाराष्ट्रातही आणि महाराष्ट्राच्या बाहेरही. आयडॉल ऑफिसर म्हणून गेले तीन वर्ष तो किताब मिळवत होता. तर ही हिरोईन रागिनी उर्फ आरोही मोहिते पाटील. शिक्षण कसंबसं तिनं बी कॉम पूर्ण केलं होतं, पण सध्या वडील आणि आपल्या कर्तव्यनिष्ठ भावाचं नाव घेऊन या इलाक्यात दादागिरी अह दादी दिदीगिरी करत होती.
दोघांच्या बोलण्यावरूनही वाटतंय दोघं एकमेकांना ओळखत आहे. पण कसं, कुठे ते पाहूया पुढच्या भागात. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.